आता पाहू मित्रांनो, गांडूळ लावून झालेले आहेत. हे पाहू शकतात शकतात हे हे गांडूळ. आता आपण घराने केलेले आपण, तर त्याला आपण गांडूळ लावून घेऊ. हे बघा मित्रांनो, गांडूळ लावून झालेले आहेत. आता आपण जाणार आहोत हे बिळामध्ये खेकड पकडण्यासाठी. पाहूया किती मोठे आणि केवढे ते सुद्धा आपण पाहू शकतात. हे बघा, हे बघा, खेकड बाहेर आलेले, परत आत गेलेले, हे पाहू शकतात. चिंबोर खेकड पकडण्यासाठी गांडूळ आवश्यक लावणे गरजेचे. जास्त वेळ नाही, हिला आपण हे बघा, त्याचं शिंगरं बघा, शिंगरं आपण पाहू शकतो. ना करूया. बघा मित्रांनो, ती खूप अशी मोठी गांडूळ नेलेला आहे, गांडूळ पण नेत सुटली. आपण हिला धरूया आता. पुढं आपली टाईम होतो खेकडी करायला. हे पाहू शकतात एवढी मोठी खेकडे, हे बघू शकतात. बघा मित्रांनो, मुरी मासे दाखवतो तुम्हाला आता. आपण पाहू शकतात खेकडे जसं छोटा बिल, मुरे मासे कसे हल्ला करतात गांडुळावरती. बघा मुरे मासे कसे गांडूळ खायसाठी त्यांचं हे चाललेले प्रयत्न चालू आहे. हे बघा, हे बघा, भात भाताला लोंबे आलेले आहेत.
बघ इथं इथं खेकडीचे बेडे पाहू शकतात. त्याच्यात खेकडं आहे की नाही हे काय सांगतात ना आपल्याला. असे वाटते खेकड आहे वाटतं याच्यामध्ये. बघा बघा किती मोठी खेकडे बघू शकतात. भरपूर अशी मोठी खेकडे. बघा आपण प्रयत्न करूया. तुम्ही पाहू शकतात केवढी मोठी साईज आहे त्याची, त्या खेकडीची. हे बघा. आणि आपण परत याला याला त्याच्या बेडा सोड सोडूया. हे पाहू आपण परत तिला त्याच्यात सोडून दिली. हे बघा तिच्या घरी गेली ती. हा धामणा सर्प पाण्यामध्ये आपल्याला जे भेटलेले. पाहूया त्याला बाहेर बाहेर काढूया आपण. बरेच बराच असा मोठा आहे. गेलेले भरपूर मोठे पाहू शकतात. हे बघा भरपूर असे मोठ्या प्रकारचे. पण पाणी तिथं जायचं आहे.
जात असताना आपल्याला त्या याच्यामध्ये चांगले असे खेकडे भेटलेले, आपण त्याला पकडू. आता पकडूया. हे बघा, हो आपण जात असताना झुऱ्यामध्ये. चला मित्रांनो, आपल्याला आता इथे वरती जायचे. एवढ्या खेकडे पकडलेले आहेत. अरे माल पकडलेले आजला आपण बघू शकतात. आपण पूर्ण कलर चेंज झालेले तिचा, पूर्ण ब्लॅक कलर झालेला आहे तिचा. आता आपण रेसिपी बनवणार आहे त्यांच्या घरी गेल्यावरती.